जय गुरुजी वर्ग आणि तुझ्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला शिवजयंती निमित्त थोडक्यात माहिती सांगणार आहे. माझी विनंती आहे की तुम्ही शांततेने ऐका. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ अशोक छत्रपति शिवाजी महाराज और अशोक सम्राट जैसा राजा था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ हर पचास मील पर रूप पहनावा मजहब बदल जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया को पाया जाता था. मैं उस देश की नागरिक हूँ जहाँ अपने भूगोल के पहले इस ब्रह्मांड का भूगोल समझ आता था. मुद्रा मानाचा माझा राजमाता जिजाऊना, मुद्रा मानाचा माझा राजमाता जिजाऊना घडविले तिने छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना, घडविले तिने छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना, घडविले तिने छत्रपती शिवाजी महाराजांना आणि छत्रपती संभाजी महाराजांना. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती, हजार असतील धर्म, लाख असतील जाती, प्रत्येकाला एकत्र गुंफवणारा एकच राजा तो म्हणजे शिव छत्रपती, तो म्हणजे शिव छत्रपती. अरे शरीर माणसाचे काळीज वाघाचे, शरीर माणसाचे काळीज वाघाचे, हीच तर त्याची अदा आहे, हीच तर त्याची अदा आहे. म्हणून तर अख्खा महाराष्ट्र माझ्या शिवरायांवर फिदा आहे, माझ्या शिवरायांवर फिदा आहे. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. ही छत्रपती शिवरायांची शिकवण, ही छत्रपती शिवरायांची शिकवण. होय मी तोच मावळा आहे, होय मी तोच मावळा आहे. स्वराज्यासाठी आणि शिवरायांसाठी आपल्या जीवाची कधी पर्वा केली नाही. मी तोच, मी तोच बाजी पासलकर, स्वराज्याच्या पहिल्या लढाईत आपला प्राण अर्पण केला, मी आपला प्राण अर्पण केला. मी तोच, मी तोच यसाजी कंक, मी तोच यसाजी कंक, शिवरायांचा बालपणीचा मित्र. राजांचा मान ठेवून, राजांचा मान ठेवून आपल्या जीवाची कधी पर्वा केली नाही. थेट थेट हत्तीला भिडला आणि मातीत गारद केला. मी तोच, मी तोच तानाजी महाराजांचा सवंगडी. आधी लगीन कोठे वाघ आपल्या रायबाचा, असं म्हणून तो गेला, असं म्हणून तो गेला, पण तो परत आलाच नाही, पण तो परत आलाच नाही. मी तोच, मी तोच सूर्याजी, मी तोच सूर्याजी, तानाजीचा भाऊ. सिंह पडला तरी खचला नाही, सिंह पडला तरी खचला नाही, लढाई किंवा मरण असं म्हणून, असं म्हणून सिंहगड जिंकला, असं म्हणून सिंहगड जिंकला. मी तोच, मी तोच बाजीप्रभू देशपांडे, मी तोच बाजीप्रभू देशपांडे, मी तोच बाजीप्रभू देशपांडे. गोड खिंडी शत्रूला रोखून ठेवले, गोड खिंडी शत्रूला रोखून ठेवले आणि गोड खिंड रक्ताने पावन केले, आणि गोड खिंड रक्ताने पावन केले. अशा मावळ्यांचा आपण एक तरी गुण घ्यावा, अशा मावळ्यांचा आपण एक तरी गुण घ्यावा. जमलंच तर प्रत्येक मावळ्याचा एक एक गुण घ्या, जमलंच तर प्रत्येक मावळ्याचा एक एक गुण घ्या. कान्होजी सारखी मजबूत बना, रायाजी सारखी बेदबता बना, यसाजी सारखा अंकुश बना, संकट समयी हंबीरराव बना, अंधार दूर करणारा सूर्याजी बना, अंधार दूर करणारा सूर्याजी बना, बैमानी न करणारा मुरारबाजी बना, बैमानी न करणारा मुरारबाजी बना. जमलंच तर संपूर्ण मावळा बना, जमलंच तर संपूर्ण मावळा बना. पाणी कोणी विचारलंच तर अभिमानाने म्हणा, मी त्याग, मी शौर्य, मी पराक्रम, मी निष्ठा, मी स्वराज्य निष्ठा, मी शिवछत्रपतीचा मावळा, मी शिवछत्रपतीचा मावळा, मी शिवछत्रपतीचा मावळा. अशाच प्रकारे मी अजून एक उदाहरण सांगते. शत्रूला सहित छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचं आकर्षण आहे. तो औरंगजेब, तो औरंगजेब आपल्या पुत्राला काय सांगतोय, तो औरंगजेब आपल्या पुत्राला काय सांगतोय, हा हा तोबा तोबा, क्यों फतेह हासिल किए शिवाजी को, ये मालूम है शहजादे, तुम उस बहादुर शिवाजी को कभी भी समझ ही नहीं पाओगे शहजादे. तो खाना खजाना हाथी घोड़े, शिवाजी के पास कुछ भी नहीं है, फिर भी फतेह हासिल कर लेता है, ये मालूम है शहजादे, तुम उस बहादुर शिवाजी को कभी भी समझ ही नहीं पाओगे शहजादे. और शराब, नाच गाने, शिकार, मौज मस्ती, इश्क मोहब्बत में गिरफ्तार तुम उस बहादुर शिवाजी को कभी भी समझ नहीं पाओगे शहजादे. मराठे झुकते नहीं, मराठे रुकते नहीं, मराठे थकते नहीं और मराठे बिकते भी नहीं. शिवाजी को क्रूर है, चालाक है, दगाबाज है, पर उसका चाल चलन, उसका चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है. शहजादे, शहजादे, अपने दुश्मन की मस्जिद, फकीरों और औरतों की इज्जत करना जानता है, तभी तो उसकी इज्जत बुलंद चिराग की तरह सर उठा आसमान को छू रही है. शहजादे, इसमें कोई शक नहीं है, शहजादे, इसमें कोई शक नहीं है. हम खुश नसीब है, हम खुश नसीब है, हम दुश्मन मिला तो शिवा जैसा, हमें दुश्मन मिला तो शिवा जैसा. हुकूमत करनी है तो शिवा का चरण हुकूमत करनी है तो सेवा करनी. तो औरंगजेब आपल्या पुत्राला काय सांगतोय? जर तुला राज्य करायचं असेल तर तू छत्रपती शिवाजी महाराजांचं चरण घे. पण आपल्या पोरांनी, आपल्या मुलांनी काय केलं पाहिजे? छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर चाललं पाहिजे, त्यांचा आदर्श घेतला पाहिजे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.